नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये, आपली शुभांगी. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान आरोग्याचा, मस्त आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज रविवार होता आणि रविवारी कसं जरा निवांत चालतं, कारण रोज पाचोरे साहेबांना जायचं असतं. मग सकाळी लवकर उठून त्यांचा डबा, त्यांच्या डब्याबरोबर तेजसचा डब्बा, स्वयंपाक सगळं आटपून जातं. पण मग रविवारी पाचोरे साहेबांना सुट्टी असल्यामुळे काय होतं, थोडं आरामशीर उठलं, उठल्यानंतर मग नाश्ता वगैरे, मग तेजस पण नाश्ता करून गॅरेजला जातो, दुकानवर जातो आमच्या. म्हणजे त्याचं पहिलं मोटरसायकलचं गॅरेज होतं रिपेरिंगचं, पण मग नंतर त्यांनी त्याच्यामध्ये आणखीन प्रगती करून आता त्यांनी वाहन बाजार टाकला आहे, मग तो दुकानावर जातो. तर मग नाश्ता झाला, नंतर स्वयंपाक झाला जेवणा वगैरेसाठी, आणि मग जेवता जेवता विषय निघाला की आज आपण बाहेर जाऊया. तर आज आम्ही चाललो आहे नैताळा इथे. नैताळ्याला मतोबा महाराजांची यात्रा असते, तर साधारणतः तेरा जानेवारीपासून ती यात्रा चालू आहे. तर मग पाचोरे साहेब म्हणाले आज सुट्टी आहे, तर मग आज आपण जाऊ यात्रेला. तर आता आम्ही सगळे माझ्या घरातले कामं आवरली, घरातली रोजची रोजची आपली स्वयंपाक, धुणं, भांडी. आमच्याकडे काही कामवाली बाई वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे रोहिणीने आणि मी घरातले सगळे कामं, देवपूजा वगैरे सगळं आटोपले. आणि आता आम्ही चाललो आहे नैताळ्याला मतोबा महाराजांच्या यात्रेला. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत. तर गिरिजा तिच्या बाबांसोबत निघाली मस्तपैकी आवरून सावरून मतोबाला जाण्यासाठी. गिरिजा बाय
बाय बाय कर.
बाय बाय. आता निघाले पाचोरे साहेब निघाले, त्यांच्या पाठोपाठ रोहिणी आणि तेजस पण आले. अगं बाई, दोघं नवरा बायकोने मस्त मॅचिंग मॅचिंग केलं ना काय दोघांनी छान.
हो मग.
बघा मस्त ग्रीन असा पिस्ता कलर, कुठला कलर आहे? ग्रीन आहे का पिस्ता आहे का?
असं हा फ्रंट ग्रीन आहे.
<laughs> ते दोघं मस्त चाललंय बघा मस्तपैकी राजाला.
हा फ्रंट ग्रीन आहे. अं, चला नाही तर चला आम्ही दर्शनाला, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
बरं बरं, तर आता आम्ही सर्व जातोय नाही त्याला मस्तपैकी. तर चला. गिरू कुठे चाललो आपण?
भुर गिरू कुठे चाललो?
कुठे चाललो गिरू? गिरूला बाहेर फिरायचं म्हटलं खूप मजा वाटते, खूप मजा करते गिरू बाहेर गेल्यानंतर. गिरू कुठे चाललो आपण सांग मला. बोल चाललो.
बाप्पाला चाललो.
तू नको येऊ, चल तू नको येऊ, चल तुम्ही तुम्ही नका येऊ. तर आम्ही सर्वजण आता नैताळ्याच्या दिशेने निघालोय. तेजस गाडी चालवतोय, त्याच्या शेजारी माझे मिस्टर म्हणजे पाचोरे साहेब बसले आणि रोहिणी, मी आणि गिरिजा आम्ही तिघे मागे बसलोय. साधारणतः सिन्नरपासून निघालो की बारागाव पिंपरी मार्गे, नंतर म्हाळसाकुरे मार्गे नैताळा गाव आहे. तर आम्ही मस्त रमत गंमत छान गप्पा वगैरे गोष्टी चालल्या होत्या. गिरिजाबाईची छान गंमत चालू होती आणि आज इकडे कसं दारणा नदी जवळच आहे, तर शेती म्हणजे पाणी असल्यामुळं इकडे शेती वगैरे भरपूर विकसित झालेली आहे. तुम्हाला बघेलच आता दिसायला बघ बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये. तर साधारण हे बघा दारणा नदी आली, तीन नद्यांचा संगम आहे, भरपूर मोठं पात्र आहे नदीचं आणि थोडंसं धोकादायक पण होतं कारण हा पूल जरा अरुंद होता. तर आम्ही गप्पा पण केल्या का हा पुलाची सुधारणा व्हायला पाहिजे. आणि हे बघा आता इथून पुढे सर्व बागायती एरिया आहे, भरपूर इकडं द्राक्षाचे बाग.
रोहिणीला कांदे लावायला बाई.
<laughs> कुठे?
रोहिणी बघ आपल्या शेतीसारखी शेती, बंगले बघ शेतकरी लोकांचे बंगले आहे की नाही, किती मोठे मोठे छान.
हो ना. हो ना. हो. किती भारी बघा.
हम्म नाही तर इथे पोहोचलो आहोत आणि आता इथे आम्ही गाडी पार्क केली. इथे भरपूर साऱ्या गाड्या पार्क केलेल्या आहे आणि भरपूर गर्दी आहे नैताळेला. तर आता आम्ही मंदिरात पायी पायी दर्शनासाठी चाललो. गाडी पार्क करून झाल्यावर आम्ही आता मंदिराच्या दिशेने रवाना झालो. साधारणतः गाडी पार्क केल्यापासून साधारणतः तरी एक किलोमीटरच्या अंतरावर मंदिर होतं. भरपूर गर्दी इथे आहे, भरपूर वेगवेगळे दुकानं मस्त छान आम्ही बघितले. हे बघा छान असे बावले चिवले होते, तर बघायला पण छान वाटत होतं, आनंद येत होता. स्वेटर वगैरे गिरिजासाठी बघत होतो आम्ही, पण म्हटलं वस्तू दिसल्या का आपल्याला कसं बायकांना खरेदी म्हटलं का बायकांचा जिव्हाळ्याचा विषय. सगळं बघून झाल्यावर आम्ही हळूहळू पुढे चाललो आहे, पण मग परत काही दिसलं का परत आम्ही थांबायचो. गिरिजा तिच्या बाबांकडे होती, त्याच्यामुळं आम्ही दोघे जरा निवांतच होतो. आणि फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलो आहे. मंदिराजवळची गर्दी बघा, भरपूर गर्दी मंदिराजवळ होती.
हे बघा, तुम दुकानांची गर्दी तुम्हाला दिसत असेल किती गर्दी आहे ते. आणि बोर्ड वगैरे छान लावलेले होते. कोणतीही वस्तू घ्या दहा रुपये, कोणतीही वस्तू घ्या पन्नास रुपये, कोणतीही वस्तू घ्या शंभर रुपये. असं पोस्टर बघूनच आपण दुकानाकडे आकर्षित होतो. आपल्या बायकांचा स्वभाव कसं, काही पण बघितलं का घ्यायचं, काही पण बघितलं का घ्यायचं. तर इथं आम्ही बरंच होलीचं सामान वगैरे घेतलं आणि गेलो मंदिराकडे आम्ही. तर आम्ही आता मंदिराकडे चाललो आहे. आणि मतोबा महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे ना, ते शेतकऱ्यांचं दैवत आहे. कारण शेतकरी प्राणीमात्रा यांना होणारे आजार हे देवाला दर्शन केल्यावर, नवस केल्यावर कबूल होत कबूल केल्यावर ते आजार दूर होतात. तर आम्ही मंदिरात जाण्यापूर्वी सगळ्यांनी मस्तपैकी कपाळाला छान गंध लावून घेतला. हे बघा, आम्ही सर्वांनी गंध लावला कपाळाला आणि पुढे आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. तर रस्त्याने भरपूर गर्दी होती. मी केसांना खूप सारं तेल लावून घेतलं होतं, त्याच्यामुळे मी जरा घट्ट वेणी घालून घेतली. रोनी मला रागवत होती की आई तुम्ही केस धुवून टाकायला पाहिजे होते, पण म्हटलं आता केसांना तेल लावलं आहे तर असू दे. आणि इथे आम्हाला एक किन्नर भेटले, त्यांनी आम्हाला सगळ्यांना बघितल्यावर आम्हाला अडवलं. मग आम्ही त्यांचे पण आशीर्वाद घेतले आणि निघालो मंदिराकडे. तर हे बघा, हे मंदिराचा गाभारा आहे. इथून साधारणतः दर्शन लाईन सुरू होते. इथे हार फुलं देवाच्या अंगावरचे काढून बाजूला टाकलेले दिसत आहे. आणि हे बघा, हे मुख्य प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वारावर बघा किती गर्दी दिसते झालेली. खूप खूप गर्दी इथे होती. आणि त्या गर्दीतनं साधारणतः दहा एक मिनिट लागले आम्हाला मध्ये दर्शनासाठी. हे बघा मंदिर, हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. हां, नाही, मंदिरात आलो आहे आम्ही आता. हां, आणि मंदिराचं छान असं काचेचं वर्क केल्याप्रमाणे सजवलेलं आहे. वरती वेगवेगळ्या प्रकारचे झुंबर वगैरे लावलेले होते. आणि बघा, हे मतोबा महाराजांची मूर्ती. मतोबा महाराज म्हणजे खंडेरायांचाच अवतार आहे. कारण जसं खंडेरायांचं रूप आहे तसंच मतोबा महाराजांचं रूप आहे. हे बघा, वरती छान झुंबर वगैरे लावलेले होते आणि असं आकर्षक मंदिर दिसत होतं मस्तपैकी. हे बघा, हे बघा, ज्याप्रमाणे म्हणजे खंडेराव महाराज घोड्यावर स्वार असतात, त्यांच्या मागे म्हाळसाई बाणाई बसलेले असतात, त्याप्रमाणे मतोबा महाराजांचं पण म्हणजे रूप आपल्याला आहे असं लक्षात येईल. तर तिथे आम्ही दर्शन घेतले.
हे बघा, आम्ही दर्शन केले छान. रोहिणी, मी, आम्ही सर्व बरोबरच होतो. सगळ्यांनी दर्शन केले. पोलीस वगैरे होते तिथे, ते पटपट पटपट काढत होते. नंतर मग आम्ही पेढे वगैरे प्रसाद वगैरे खरेदी केला आणि आता आम्ही पुढे चाललो आहोत. तर पुढे जात जाता इथे भरपूर विक्रेते बसलेले होते. तर इकडे लहान मुलांसाठी खेळणी होती. म्हटलं गिरिजाला बसू एखाद्या खेळणीमध्ये, पण गिरिजाला अजून एवढी सवय नाही, तर त्याच्यामुळे ती घाबरत होती. पण आम्हाला आता वाटतं आपल्या बाळाने पण थोडा एन्जॉय करावा. हे बघा, परत एक किन्नर आले आमच्यासमोर. मग परत आम्ही त्यांचे पण आशीर्वाद घेतले. आणि हे बघा, इकडे खूप सारे खेळणी होते आणि इकडे भरपूर सारे दुकानं लागलेली होती. दुकानांमधनं आमचं चाललंच होतं काही ना काही घ्यायचं आहे. बघा, इकडे खेळणी आहे आणि गिरिजाचे बाबा गिरिजाला घेऊन गेले खेळणी खेळणीमध्ये बसवायला. ते म्हणताय गिरिजाला बैस गाडीमध्ये बैस, पण ती घाबरून जायची, ती काही बसत नव्हती. तिथे पूजेचे ताट पूजेचे ताटावरचे ठेवायचे रुमाल वगैरे होते. त्याच्यानंतर खेळणीचे दुकानं होते, लेडीज वेअरचे बांगड्या वगैरेचे दुकानं होते. रोहिणी मी खरेदी करत होतो थोडी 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 आमचं चालूच होतं. आणि गिरिजा आणि तिचे बाबा मस्तपैकी इकडे तिकडे फिरत होते. तेरस पण आमच्यासोबत होता आणि हा मला हा गेम आवडला, मग तो आम्ही गेम घेतला गिरिजासाठी. कॅरम आहे तो. म्हटलं गिरिजाला खेळायला काम येईल, ती नादी लागल, म्हणून आम्ही तो गिरिजासाठी घेतला. त्याच्यानंतर गाड्या पण बघितल्या भरपूर, पण गाड्या आधीच खूप आहे तिच्याकडं, गिरिजाकडे. मग ह्या गाड्या काही घेतल्या नाही आणि मग आम्ही पुढे निघालो. तर मग चालता चालता आमचं आमचं दोघींचं खरेदीचं चालू होतं. तेरसचं चाललं, मम्मी मला काहीतरी खायचं, मम्मी काहीतरी खायचं. आणि तेरसला असं बाहेर गेलं का खायला आवडतं छान, त्याला गरम जिलेबी फार आवडते. आणि मग आम्ही एका दुकानात गेलो, छान हॉटेल होतं ते. तिथे म्हणजे भत्ता वगैरे म्हणजे भेळ छान दिसली आम्हाला. मग आम्ही तिथे गेलो आणि तिथे मग आम्ही छानपैकी भेळ भत्ता म्हणतात त्याला, कोणी भत्ता म्हणतात, आमच्याकडे भेळ म्हणतात. आणि गरम जिलाबी, गुळाची जिलाबी होती ती. मस्तपैकी आम्ही छान नाश्ता केला. आणि गिरिजा पण आमच्यासोबत मधून मधून शेव खायची, मधून मधून जिलाबी खायची. ती तिखट घा लागला का रडायची, परत गोड खाल्लं का तिला मजा वाटायची. असं मस्त ती पण आमच्यासोबत छान एन्जॉय करत होती. आणि तिला पण हे बघा, ती गिरिजा मला खाऊ घालते. गिरिजाला आजीला खाऊ घाल, बाबांना खाऊ घाल, आता तिच्या पप्पांना गिरिजा खाऊ घालते. असं आम्ही खूप छान, खूप मस्त मस्त एन्जॉय केला. हे बघा, आता गिरिजा बाबांना खाऊ घालते. आणि खाऊन झाल्यानंतर मग आम्ही हॉटेल मालकांशी बोलायला आलो. तर ते काय बोलताय ऐका तुम्ही स्वतः.
म्हणजे कायमस्वरूपी असतं का फक्त यात्रेत असतं?
कायमस्वरूपी चाळीस.
काय म्हणजे महत्व काय आहे?
इथं नवनाथ महाराज आले होते.
हां हां
मग त्यांनी अं, म्हणजे नऊ नऊ तळे नैताळे नाव जे पडलं ना, तर नवनाथ महाराज आले होते, त्याच्यामुळे या- या गावाचं नाव नैताळे नाव पडलं.
हां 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 अच्छा अच्छा.
आणि अं, हे जी मतोबाची यात्रा भरते ही अशी आहे की चंदनपुरीची ज्या दिवशी भरते त्याच दिवशी पौर्णिमेला ही भरते, जानेवारीच्या पौर्णिमेला.
हां हां अच्छा. आणि किती दिवस चालते यात्रा?
प- ही पंधरा ते वीस दिवस चालते. पंचवीस त्या सुट्टी.
किती दिवस झाले? किती तारखेला सुरू झाली यात्रा?
ही आपली यात्रा तेरा तारखेला सुरू आहे.
तेरा ते आता साधारणतः तेवीस तीन तारखेपर्यंत चालणार.
तीस तीस हो, तीन.
आणि छान होती, तुमचा भत्ताही छान होता, जिलेबी छान होती आणि वडे पण खूप छान होते.
धन्यवाद. आमचं हॉटेलचं नाव जय बजरंग.
ए बाळाची वेणी कुठे झाली?
गिरिजाला छान बाहुली घेतली. गिरिजा मस्त बाळ बाळा करते. गिरिजा, बाळा कोणाचं आहे गिरू?
माझ्या कोणाची आहे?
बाळाचं. आम्हाला देते बाळा बेटा, देते बाळा मला.
बाळाची पी घे, पी घे बाळाची, ही पी. आ. <laughs>
आणि आता देवदर्शन, खरेदी वगैरे करून, नाश्ता करून आम्ही नैताळ्याकडनं घराकडे रवाना झालेलो आहोत.
बस.
तर अशा प्रकारे आमचा दिवस आज अतिशय छान मस्त गेला. मतोबा महाराजांचं दर्शन घेऊन आम्हाला खूप मस्त वाटलं आणि यात्रेत पण आम्ही मस्तपैकी छान एन्जॉय केला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असंच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा. Bye bye, good night.